परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाल्याचा ठपका पोलिसांनी ठेवलाय. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. विरोधकांनी दोषी पोलिसांना बडतर्फ करण्याची मागणी केली आहे, तर सरकारनंही दोषींवर योग्य कारवाईची ग्वाही दिली आहे. पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या गोपनीय अहवालात धक्कादायक निष्कर्ष. मारहाण करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करण्याची मागणी. परभणी आंदोलनात अटक केलेल्या सोमनाथ सूर्यवंशींचा पोलीस कोठडीतल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. परभणीतल्या नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या कोठडीत सोमनाथ यांना मारहाण झाली होती. सुरुवातीला सोमनाथ यांचा मृत्यू हृदयविकाराच्या धक्क्यानं झाल्याचा दावा करण्यात आला होता, पण सूर्यवंशी कुटुंबानं सोमनाथ यांना पोलिसांनी मारहाण केल्यानं मृत्यू झाल्याचा दावा केला होता. या दाव्याला न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालानं पुष्टी मिळाली आहे. यातल्या दोषी पोलिसांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी त्यांच्या कुटुंबानं केली आहे.
मला वाटते न्याय मिळाला पाहिजे. माझ्या सोमनाथाला मारहाणीमुळे जीव गेलेला आहे तर सर्व जनतेला, साऱ्या भारताला माहीत आहे. भारताच्या बाहेर गेलेला आहे. मारहाणीमुळे, हे पोलिसांच्या मारण्यामुळे, त्यांच्या मारण्यामुळे माझ्या लेकराचं मर्डर झालेलं आहे. त्याच्याबद्दल मला सर्वांनी, सगळ्याला विनंती आहे माझी सरकाराला, मला न्याय मिळवून द्यावा. मला न्याय मिळावा, लवकरात लवकर मला न्याय द्यावा. आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, जे आरोपी आहेत ते.
सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांना सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे.
ही घटना घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो. पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. तसंच बीडमध्ये सुद्धा मस्साजोगमध्ये आम्ही म्हणत होतो पी आय महाजन याने मोठ्या प्रमाणात तिथं त्या ठिकाणी जे क्रिमिनल आहेत त्या क्रिमिनल लोकांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला होता आणि काही प्रमाणात त्याचा सुद्धा सहभाग या क्रिमिनलला मदत करण्यासाठी होता. तेव्हा सुद्धा सरकारली कुठंतरी या पी आय महाजनची बाजू घेताना आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे.
परभणीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी गृहमंत्र्यांना दिशाभूल केल्याची माहिती दिल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यू प्रकरणात कोण प्रायश्चित्त घेणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
पोलिसांच्या मारहाणीत जर त्याची हत्या झाली असेल तर त्याला गृह खातं जबाबदार आहे.
गृह खातं जबाबदार असतील तर गृहमंत्री जबाबदार आहे. आणि गृहमंत्री आमचे वारंवार हे असं घडलंच नाही, असं घडलंच नाही हे सांगतायत, पण ते खोटं बोलतायत आणि पोलिसांनी त्यांना खोटी माहिती दिलेली आहे. मग याच्या याच्यावरती आता कारवाई कोणावरती करायची आहे? स्वतः गृहमंत्री प्रायश्चित घेणार आहेत का?
सोमनाथ सूर्यवंशींच्या कोठडीतल्या मृत्यू प्रकरणात दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
सोमनाथ सूर्यवंशीचा जो मारहाणीमध्ये मृत्यू झाला असा जर अहवाल आला असेल, त्याला जो कोणी कारणीभूत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ही शासनाची भूमिका आहे आणि मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या जो दो-, दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई ही होईलच.
पोलीस कोठडीत एका आंदोलकाला मारहाण होते. पोलीस आंदोलकांचा मृत्यू हा नैसर्गिक असल्याचा बनाव करतात. पोलीस अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतो. हे सगळं वेदनादायी असल्याची भावना सामान्यांमध्ये आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, परभणी.